गौरी भाद्रपद महिन्यातील महालक्ष्मी. फार पूर्वी दानवांचे राज्य होते. त्यामुळे हे दानव देवांना फार त्रास देत असत. सर्व देवांच्या स्त्रियांना या त्रासामुळे आपल्या सौभाग्याबद्दल काळजी वाटू लागली. म्हणूनच सर्व देवांच्या बायकांनी एकत्र जमून महालक्ष्मीची मनोभावे पूजा प्रार्थना केली. महालक्ष्मी प्रसन्न झाली व त्यांच्यावर आलेले संकट तिने टाळले. या प्रसंगाची आठवण आपणाला वरचेवर व्हावी म्हणून आपण तीन दिवस हा सण साजरा करतो. आपले सौभाग्य अखंड राहावे हा या पूजेमागील हेतू आहे. गौरी मूळ नक्षत्रावर बसवतात. ते नक्षत्र आणि गौरी आणण्याची वेळ किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आहे हे पंचांगात पाहून गौरी आणाव्यात. काही ठिकाणी गौरी पाटावर बसवतात, काही ठिकाणी गौरी उभ्या असतात, काही ठिकाणी गौरी उभ्या असून बिनहाताच्या असतात, तर काही ठिकाणी खड्यांच्या गौरी असतात. काही ठिकाणी गौरी बसवण्याची पद्धतच नसते. याचा अर्थ फार पूर्वी गौरी आणण्याकरिता बाहेर पडलेल्या मुली अगर बायका वाघाने खाल्ल्या असा आहे, म्हणून त्यांच्याकडे गौरी बसवत नाहीत. कोकणस्थ लोकांमध्ये गौरी खड्यांच्या आणतात. एखादी सवाष्ण अगर एखादी मुलगी नदीकाठी, तळ्याकाठी, विहिरीकाठी आहे जाते. चार खडे तामणात घेते. तेथून खडे वाजत गाजत घरी आणतात. आणताना ज्या सवाष्णीने तामणात खडे घेतले असतील तिने मुक्याने चालावे आणि मागे वळून पाहू नये असा रिवाज आहे. खडे घरात आणण्यापूर्वी ज्या सवाष्णीच्या हातात ताम्हण किंवा तांबे असेल तिच्या पायावर गरम पाणी घालून हळद कुंकू लावून तिला ओवाळून घरात घेतले जाते. पाटावर रांगोळी काढून त्यावर तांदूळ पसरून खडे ठेवावेत. नंतर त्याची हळद कुंकू, आघाडा, दुर्वा, फूल, कापसाचे वस्त्र यांनी पूजा करावी. दुसऱ्या दिवशी लेकूरवाळी सवाष्ण जेवायला बोलावून तिला विडा दक्षिणा द्यावी. बायकांना दुपारी हळद कुंकवास बोलवावे. तिसऱ्या दिवशी हळद कुंकू वाहून अक्षता टाकून विसर्जन करावे. कोकणस्थ लोकांच्या ज्या दिवशी गौरी जेवायच्या असतात त्या दिवशी घावन घाटले हा मुख्य पदार्थ करतात. पहिल्या दिवशीचा स्वयंपाक शेपूची भाजी, भाकरी हे मुख्य पदार्थ. बाकीचे आपल्याला जे हवे असतील तसे आपण पदार्थ करावेत. दुसऱ्या दिवशीचा स्वयंपाक मुख्यतः पुरण घालून करावे, म्हणजे पुरणपोळी, तळण, खीर. बाकीचा स्वयंपाक इतर सणाप्रमाणे करावा. तिसऱ्या दिवशीचा स्वयंपाक गहुल्याची खीर, कानवाला आणि दही भाताचा नैवेद्य हा मुख्य पदार्थ. बाकीचा स्वयंपाक नेहमीप्रमाणे करावा. गौरी बसवण्यापूर्वी गौरीचे साचे घ्यावेत. सतरंजीवर सर्व तयारी करून ठेवावी. गौरीची पातळे नेसवून ठेवावीत. अंगावर दागिने घालून ठेवावेत. फक्त गौरी आणल्यावर मुखवटे बसवावेत.
एवढेच काम मागाहून करावे. बाकी सर्व सजावट आधीच तयार करावी. घोंगडीवर किंवा सतरंजीवर महालक्ष्मी बसवताना सतरंजीच्या दिशा दक्षिणेकडे करू नयेत. बाकी कोणत्याही दिशेला केल्या तरी चालतील. फक्त दक्षिण दिशा गौरी बसवण्यासाठी वापरू नये. गौरीचे दोन मुखवटे असतात. एकीला ज्येष्ठा असे म्हणतात आणि दुसरीला कनिष्ठा म्हणतात. गौरी आणण्याकरिता दोन सवाष्णी बोला बोलवाव्यात. गौरी आणण्यापूर्वी प्रथम पाटावर रांगोळी काढून त्यावर तांदूळ पसरवून गौरी ठेवाव्यात. त्यांच्या अंगावर नवे खण किंवा कापड घालावे. त्यांना हळद, कुंकू, वाहन, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवावा. नंतर गौरी आणावयास जावे. गौरी ज्या दिवशी आणावयाच्या त्या दिवशी पुढील दारापासून व मागील दारापासून गौरीची पाऊले काढावीत. गौरी ज्या ठिकाणी बसवायच्या त्या ठिकाणापर्यंत पावले काढावीत. देवाच्या ठिकाणापर्यंत व गणपती बसलेला असेल तेथपर्यंत ही पावले काढावीत. गौरी किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत येतात ते पंचांगात पाहून त्याच वेळात गौरी आणाव्यात. गौरी आणतेवेळी गौरी कशाच्या पावली आली, सोन्या मोत्याच्या पावली आली असे म्हणत गौरी आणाव्यात. एकीने गौर हातात घेऊन पुढील दारापासून म्हणत यावे, दुसरीने मागील दारापासून यावे. माझघरातील उंबरठ्यावर माप धान्य भरून ठेवावे व ते दोन्ही बायकांनी उंबरठ्याच्या एका बाजूला उभे राहून गौरी मापाला चिकटवून माप लवंडावे व नंतर त्यांना गणपती, जिवती, दुपत्याचे कपाट, कोटीची खोली, डागडागिन्यांची पेटी दाखवावी. नंतर गौरी जागेवर बसवाव्यात. गौरीच्या पोटात आठ पदरी व सोळा पदरी असे दोन दोरे घ्यावेत. एकाला आठ गाठी द्याव्यात आणि दुसऱ्याला सोळा याप्रमाणे द्याव्यात. ते हळदीत बुडवून पिवळे करून वाळवावेत. गळ्यात दोळे दोरे बांधतेवेळी दोन्ही दोरे एकत्र करावेत व गळ्यात घालावेत. काही ठिकाणी बायका खारीक, बदाम, फुले वगैरे ओवून दोरे गळ्यात घालतात. गौरीपुढे तांदळाची ओटी, गव्हाची ओटी ठेवावी. खोबऱ्याची वाटी, एखादे फळ, कुंकवाचे दोन करंडे पितळी किंवा प्लॅस्टिकचे ठेवावेत. काही बायका गौरीपुढे लाडू, करंज्या, चकल्या ठेवतात. दोन गौरीपुढे दोन बाळे पण ठेवतात. हळद, कुंकू, गंध, फूल, आघाडा, दुर्वा, वस्त्र यांनी पूजा करावी. त्या दिवशी पाच बायकांना हळद, कुंकू, साखर द्यावी. दुसऱ्या दिवशी पुरणाचे दिवे करून आरती करावी. गौरी जेवल्यावर गौरीपुढे दोन गोविंद विडे ठेवावेत. हळदी कुंकवाची तयारी. हळद, कुंकू, साखर, खोबरे, विड्याची पाने, सुपारी, अत्तरदानी, गुलाबपाणी. या दिवशी काही ठिकाणी पैसे खर्च करत नाहीत व वाढून देत नाहीत अशी पद्धत आहे. गौरीपुढे रात्री तांब्या, भांडे पाण्याने भरून ठेवावे. हळदी कुंकवाची कोयरी भरून ठेवावी म्हणजे रात्री गौरी हळदी कुंकू घेऊन पाणी पिऊन जातात अशी समजूत आहे. तिसरे दिवशी संध्याकाळी चार वाजल्यानंतर केव्हाही गौरीवर अक्षदा टाकाव्यात व गौरी उतरवल्या उतरवल्यावर गौरी गेल्यावर पोटातील दोरे एकत्र करून दसऱ्यापर्यंत गळ्यात घालावेत. ज्योतीची पूजा श्रावण महिना संपेपर्यंत करून गौरी गणपती झाल्यावर ज्योतीचा कागद अक्षता टाकून काढावा व वस्त्र, माळा वगैरे विहिरीत, नदीत बोळवावे. गौरी आणण्यास काही घरगुती अडचण असल्यास अनंत चतुर्दशीच्या दिवशी जेवायला घालून गौरी गणपतीबरोबर घरी पोहोचवाव्यात. ब्राह्मणांना विचारून गौरी केव्हा बसवायच्या ते ठरवावे. तसेच तेही न जमल्यास नवरात्राच्या अष्टमीला गौरी बसवाव्यात. नवमीला जेवावयास घालाव्यात आणि दशमीच्या दिवशी घरी पोहोचवाव्यात.